नमस्कार. या रेवड्या तुम्ही पाहिल्या असतील यात्रेमध्ये किंवा आपल्या गावची जत्रा असते त्याच्यामध्ये या प्रसादामध्ये रेवड्या असतात. त्या थोड्याशा आपण खाल्ल्या तर कडक लागतात, पण आज आपण गुळाच्या पौष्टिक मुलांना एकदम चॉकलेट कँडीसारख्या कुरकुरीत रेवड्या कशा बनवता येतील अगदी सोप्या पद्धतीनं, त्याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. याच्यामुळे आपली रेवडी कुरकुरीत होईल आणि मुलांना जिभेला दाताला चिटकणार नाही अशी रेवडी आपण आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. त्यासाठी आपल्याला काय करायचे, तुम्ही एकटे असाल तर एक वाटीचंच करून बघा आणि जो मदतीला कोणी असेल तर जास्त प्रमाणात करा. तर इथं मी एक वाटी तीळ घेतलंय. एक वाटी तीळ घेतल्यास त्याच्यात अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी म्हणजे पाव वाटी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी साखर घेतली तरी चालेल. थोडंसं मीठ, वेलची पूड आणि अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. सोडाच आपले सिक्रेट पदार्थ आहे. आता दुसरी तयारी काय करायची आहे, ताटाला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे. खूप पटपट करावं लागतं पुढची प्रोसेस, त्यामुळं हे करायचं. आता एका जाड कढईमध्ये, जाड बुडाच्या कढईमध्ये आपण घेतलेले तीळ हलकेसे भाजून घ्यायचे, जास्त लालसर नाही, फक्त त्याच्यातला कच्चापणा जाईल इतपतच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ भाजल्यानंतर आपण एका दुसऱ्या ह्याच्यात काढून घेऊयात, कारण तोपर्यंत हे तीळ थोडेसे थंड होतात. थंड झाल्यानंतर आपल्याला परत आणखीन यातल्या तिळाचा वापर करायचा आहे, गरम करायचे, त्यामुळे इतपत हे तीळ भाजून घेऊन बाजूला ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये आपण घेतलेला गूळ, साखर याचा गोळीपाक तयार करून घेणार आहोत. अगोदर काय करायचं आहे, तूप लावायचं आहे कढईला किंवा असं एक चमचा तूप घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण पाक केलेला जास्त कढईला चिटकत नाही. थोडीशी कढई जर राहिलेला असेल, थोडीशी गरम केली तर निघला जातो. त्यासाठी अगोदर तूप टाकून हे गूळ साखर टाकायचे आणि अर्धी वाटी पाणी टाकायचे. साखर पूर्ण विरघळेल इतपत पाणी टाकायचे. वाटलंच तुम्हाला साखर विरघळत नाही तर थोडंसं पाणी तुम्ही आणखीन टाकू शकता. आणि हे पाक आपल्याला हलवत राहायचं आहे, करपू द्यायचा नाही. करपल्यावर चव त्याची वेगळी येते, त्यामुळे सतत हलवत हलवत आपल्याला गोळी पाक पाण्यात एक थोडंसं एक दोन मिनटं झाले की टाकून बघायचे. पाण्यात टाकल्यानंतर जर तुम्हाला असं ओढल्यासारखा होत असेल पाक तर त्या पाकाचं रेवडी होत नाही, त्याला असं खट्ट गोळी तयार व्हायला पाहिजे. आता या पाकाची गोळी रेवडी तयार होत नाही, कारण हा खूप असा हा चिकट पाक आहे, याची रेवडी नीट होत नाही. त्यामुळे आणखी दोन तीन मिनटं तरी तुम्हाला पाक शिजवून घ्यावा लागेल आणि आपल्याला खट्ट अशी दोन तुकडे होईल त्या गोळीचे अशी असा गोळ गोळी पाक तयार करावा लागेल.
या पद्धतीनं पाण्यात टाकलं कीच त्याची गोळी तयार होते आणि ती तुटली की तुटली जाते. त्याच्या तारा अशा थोडं आणखीन एक दोन मिनटं टाईम आहे, आणखीनही झालेला नाही. आणि थोडंसं आणखीन एक दोन मिनटं हलवल्यानंतर खाली उतरायच्या वेळेस आता गोळी पाक तयार झाला या पाकाचा. आता त्याच्यात मीठ, वेलची पूड आणि सोडा टाकून मिक्स करून मग लगेचच आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण गुळाचं पाक ओतून घ्यायचं आहे. पटकन प्रोसेस करायची आहे, कारण जर वेळ लागला तर तसंच ते कडक होतं, चिटकलं जातं. आणि जरी वाटलं आपल्याला हे कढईला थोडंसं आहे तर थर थोडीशी कढई गरम केली की ते पण निघलं जातं. आणि या पद्धतीने सगळं ताटात टाकून पटपट हलवायचं आहे, नाहीतर मग परत काय होतं, नाही हलवलं की ते कडक व्हायला चालू होतं. आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, स्ट्रेचेबल अशी एक तार तयार करून घ्यायची आहे या पाकाची. सतत हलवायचं, सगळं एक जागी करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत असंच उलटण्यानं हलवून घ्यायचं आहे. हाताला चटके बसू शकतात, हात लावायचा नाही. जेव्हा तो थोडासा कोमट होईल तेव्हा ते हातामध्ये गोळा करून घ्यायचा आहे आणि स्ट्रेच करून घ्यायचा आहे तो गोळा. मग जेवढं तुम्ही स्ट्रेच करताल त्याचं शाईन त्याला येईल इतपत तो आपल्याला स्ट्रेच करायचा आहे. आता हे ताटाला थोडंसं चिटकतं, तर तुमच्याकडे नॉनस्टिकी असेल काही तर त्याच्यामध्येही तुम्ही हे पाक काढून घेऊ शकता, म्हणजे थोडंसं गूळ त्याला चिटकत नाही. आता याला थोडंसं चिटकतंय पण ते निघलं जातं. आणि हे असं हाताला जोपर्यंत पोळतंय तोपर्यंत हात लावायचा नाही. जर थोडंसं थंड झालं की हाताने हे असा गोळा हातात घ्यायचा आहे आणि स्ट्रेच करत राहायचं आहे. जोपर्यंत आपल्याला याची शाईन पांढरी होत नाही तोपर्यंत स्ट्रेच करायचं. म्हणजे यानं काय होतं, एकतर कलरही त्याचा पांढरा होतो आणि एकदम कुरकुरीत अशी आपली रेवडी तयार होते. जितकं तुम्हाला करता येईल तेवढं करा. मदतीला कोणी असेल तर घेऊन तुम्ही हे असं स्ट्रेच करत राहायचं आहे. आणि जेवढं तुम्ही करताल तेवढं ती आपली एकदम चॉकलेट कँडी कशी कुरकुरीत असते त्या पद्धतीने ही रेवडी आपली होते. आता हे जोपर्यंत होतं आहे तोपर्यंत करायचं असं. आणि परत एक लांब की तार तयार करून घ्यायची आहे आपल्याला, कारण त्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. गरम आहे तोपर्यंत हे प्रोसेस करायचे, थंड झाल्यावर होत नाही, ते तुकडे पडतात. जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंतच ही करून घ्यायची आहे. जेवढी लांब करता येईल तेवढे तुम्हाला साईज जेवढं पाहिजे तेवढी करून घ्यायची. आणि आता कोमट असताना, थोडंसं कोमट असताना चाकूनं किंवा कात्रीनं तुम्ही हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि जास्त थंड होऊ द्यायचं नाही, असं कोमट म्हणजे थोडंसं ओलसरपणा त्याच्यात आहे तोपर्यंतच हे तुकडे करून घ्यायचे आहेत.
चाकून अगर कात्रीनं छान होतात, माझ्याकडे नाही त्यामुळे मी असंच बतईनं करायले. असं थंड झालं की असं तुटलं तो असं मारलं त्याच्यावर की लगेच ते तुटलं जातं. म्हणजे आपली कँडी आपली रेवडी एकदम कुरकुरीत व्हायला झालेली आहे. छान पाक झालेला आहे. हे सगळे तुकडे आपण करून घेऊयात. बरोबर तुम्हाला जेवढ्या साईजचे पाहिजेत तेवढ्या साईजचे तुकडे करून घ्यायचे आहेत. गुळाचे असल्यामुळे मुलांना एकदम पौष्टिक अस होऊन जाते. तुम्ही ही साखरेचे पण पूर्ण करू शकता. साखरेची थोडीशी पांढरी होते आणि गुळाची थोडीशी अशी होते आणि छान हो लागते गुळाची साखरेपेक्षा. आता काय करायचं आहे, दुसऱ्या एका पॅनमध्ये आपण भाजलेले तीळ गरम गॅसवर ठेवायचं आहे आणि कोमट, जास्त कडकडीत गरम करायचं नाही आणि असं हलवत राहायचं आहे टाकलेल्या त्याच्यामध्ये आपण केलेल्या पाकाच्या कँड्या. आणि असं जेवढं गरम होईल तेवढं ते चिटकलं जातं. जास्त गरम करायचं नाही, फक्त कोमट या पद्धतीनं करायचे, कारण करपू शकतं आणि त्या तुकडे केले ते पण वितळू शकतात. जास्त वितळू द्यायचं नाही, फक्त गरम थोडंसं झालं तीळ चिटकेपर्यंत त्याला गरम करायचं आहे. सगळे जेवढे तीळ चिटकतात तेवढे चिटकून घ्यायचे त्याला. आणि आपली रेवडी अशी या पद्धतीनं जसं बाजारात दुकानात मिळते त्या पद्धतीची रेवडी तयार होते. आता हे सगळं चिटकल्यानंतर खाली आपल्याला चाळणीनं असं हे करून त्याचे सगळे तीळ जेवढे बसते तेवढे त्याला बसवायचे आणि बाकीचं राहू द्यायचे. तुम्ही त्याचा वापर दुसरीकडे करू शकता लाडू करण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्या रेवड्या मस्त मुलांना खूप आवडतात. आता ह्या सगळ्या ताटात काढायच्या आहेत, गरम आहेत. तुम्हाला जर चपट्या असं करायच्या असतील तर त्याही छान आकार घेऊ शकतात, कारण गरम आहेत आणि अगदीच अशा होतात. नाहीतरी अशा गोलाकार ठेवल्या तरी चालू शकतात. गरम असल्यामुळे पाहिजे तो आकार त्या धरतात. अशा पद्धतीने तुम्ही संक्रांतीसाठी तिळगुळ द्यायच्याऐवजी अशा रेवड्या करून एक एक दिल्या तरीही छान अशा आवडीनं खातात. त्यामुळे या पद्धतीने या संक्रांतीला या रेवड्या नक्की करून बघा. अशा पद्धतीनं आपल्या छान थंड झाल्यानंतर खूप कुरकुरीत होतात या आणि एकदम कडक आणि कुरकुरीत. कडक म्हणजे काय, तुटलं की तोडलं की तुटतात, दाताखाली चावले की कुरकुरीत चावल्या जातात. अशा पद्धतीने ह्या रेवड्या तयार झालेल्या आहेत. अशा करून तुम्ही हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.